गाईस, तर मी आज आले किल्ला बंदर या गावात आणि आज अ, माझी वेलेन्सियाची फ्रेंड आहे, ती माझा कोली लुक करणार आहे. मी अशा गेटअपमध्ये आले, बघूया आता ती मला कशी रेडी करते. Let's go. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो गाईज, मी आता वेलेन्सियाच्या घरी पोहोचले, तर वेलेन्सियाचाच पत्ता नाही. तर मला इकडे आईचा भेटल्या. हाय करा या. तर आमच्या आजी बघ, ओरिजिनल कोली लुक केला काय, बरोबर का नाही? लुगरं बिगरं नेसून. आता वेलसू पण पण मला थोडंसं आपलं कसं आजकाल जरा डॅशिंग पाहिजे म्हणून, नाहीतर आमच्या कोलनी ओरिजिनल आहे बघा अशा असं तुम्हाला मी दाखवते. या बघा, कोली आजीसा अशा असताना ओरिजिनल.
लाईट पेटवू का?
आजी, कानांचा काठा दाखव. हे बघा, हे आमचे ओरिजिनल जुने दागिने कोली लोकांचे. काय घे?
कानातले काठे.
हा, मला दाखव पहिले, मला दाखव. गाईज, वेलसूकडे मेकअपला आले तर मी नेल्स करायची विसरले होते, तर तीन मला प्रेस ऑन दिले ना. तुम्हाला माहित आहे ना आपले नेल्सचे केवढे शूट होतात, तर ते सगळं करून स्वतःचे नेल्स स्वतःच करायला बसले. मेकअप बोलता बोल नेल्स करून घेता होते बड्डेला. गाईज, बघू शकतात की प्रेस ऑन नेल्स एवढे भारी झालेत ना, म्हणजे वेलसूने माझी सोय केली ती, म्हणजे तिने प्रेस ऑनचे नेल्स आणून ठेवलेले. बट आपण कसं बरं ग्लू नाही लावू, म्हणजे कसं की ते जास्त टाइम राहतील, कारण की याच्याने लावले ना तर ते थोडेच राहतात ना. आपल्याला तर नेल्स बघून बघून आवरी शिकल्या. नेल्सचा शेड पण असा न्यूड असल्यामुळे एकदम भारी वाटतात नेल्स. आता नेल्स झाले, आता बघू थोडा पुढे पुढे माझा काय काय लुक होतोय. शूटला आल्या हो, नेल्स तर केले नव्हते, ॲब्रो करायला हो. हे बघा, आता माझे ॲब्रो सुरू झाले, काहीच करून नाही लो, असे बेकार मॉडेल हो मी. काहीच बघू शकतात की वेलेन्सिया मेकअप आर्टिस्ट जी किल्ला बंदरची आहे आणि खूप छान असा मेकअप करते. मी पण अं, हमेशा कोली लुक करते, तर या टाइमला मी वेलेन्सियाकडेच मेकअप करणार आहे. तर इकडे बघू शकता की वे वे- वेलेन्सिया आता पूर्ण सेटअप लावून बसले. तर बघूया की वेलेन्सिया मेकअप आर्टिस्ट जी किल्ला बंदरची आहे ती माझा कोली लुक कसा करणार आहे. Let's go. आता माझा लुक करायला स्टार्ट केलाय मी. मस्तपैकी अशा बांगड्या बिंगड्या घातल्या आणि अं, कोली लुक प्रॉपर काय करणार आहे आणि हेच मी लुगडं नेसाचे आहो. तर अं, जो कोली गेटअप ओजी आहे तो मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. चला बघूया आता वेलसू काय काय करते. याच वेलेन्सियाने माझा मेकअप करायला गेला. हाय वेलसू. Valencia makeup artist, she is in Kila Bandar.
Nose, nose, nose. दिसते दिसते.
एटो करते साईडला जरा.
गाईज, आता माझी एका साईडला क्रिम्पिंग चालू आहे आणि इकडे आता वेलसू मेकअप करायला पण माझा स्टार्ट करते. तर चला बघूया माझा आजचा मेकअपचा लुक आणि हेअरस्टाईल सगळा प्रॉपर कोली लुक कसा होणार आहे आता मी तुम्हाला सगळं या ब्लॉगमध्ये दाखवते.
नाव नायगाव मध्ये एकूच माणूस फेमस आहे.
कोण <laughs>
तू Vasaykarin baay.
Background म्युझिकला मध्ये नायगावमध्ये एकच माणूस फेमस आहे सांगते.
ग तू कला इस करतेस.
अशा प्रकारे आमची हेअरस्टाईल सुरू आहे. वेलसूने माझी हेअरस्टाईल करायला घेतले.
हे टू गेलो सोमे बारी. खुलखुला पडला आहे.
प्रॉपर जे कोली लुक असते आपला, म्हणजे बाराबार लुगरं नेसत असते, तर ती काकी मला नेसवते आता ना. मी प्रॉपर कोली गेटअप करते, असं नाही ना. कोली लुगरं ज्या खास असताना त्यांनाच नेसविता येते. कोली लुगरं कोणाला पण नेसविता नाही येईल. गाईज, लुगरं नेसायला पक्की मेहनत चालली.
तू पाय नको ना करू, तू पाय ठेवलं तर.
सगळी जण हँग झाल्या ना, ब्लँक झाल्या.
बँक टाकू नको.
अरे की कोली लुगरं नेसायला पक्का टाइम लागते. सगळ्यांना कोली कोली वाटते काय गे.
पोलीसले काय बोलायचं आहे तुम्ही?
गाईज, माझा हळूहळू गेटअप चेंज होत चाललाय. मी ज्वेलरी घातले, कंठी घातलंय, चिंबोऱ्याचं थावजं घातलंय, गळ्यांचं घातलंय, चुरा बघा भरीलाय, अजून काप घालायच्या. म्हणजे असं हळूहळू गेटअप मला येत चाललं आहे ना. तर पूर्ण लुक झाल्यावर मला सगळेजण कमेंट करून सांगा का मी कशी दिसते. मला एक स्वर्गाला येईल सोन्याचा.
बस.
हाय गाईस, तर किती सुंदर आणि मस्त असा माझा गेटअप केला आहे. बघू शकतात की मागून पण आणि पुढून पण खूप छान आणि मस्त असा कोली ओरिजिनल लुक मी केला. आणि प्रॉपर नाखवीन जी असते बाराबार लुगरं घालून, कंठी, परत हातात हिरवा चुडा आमच्या पाटल्या, परत थावजं बोला, काप बोला, नथनी बोला, तर सगळं गेटअप पूर्ण बाराबार लुगुट नेसून मी लुक केलाय. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सेट केलाय आयला ये दिसती लाजते कॅमेऱ्यावर मला. तर वेलेन्सिया मेकअप आर्टिस्ट, हिचा मेकअप तुम्ही म्हणजे मी म्हणजे आता तर मला तिने खूप छान गेटअप केलाय, तर हिचा मेकअप तुम्ही कधीतरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. ती हमेशा तिचे हंड्रेड पर्सेंट देऊन ती खूप छान छान अशा साईड ड्रेस करते, ब्राईटसुद्धा करते. तर मी तर तुम्हाला मेन्शन हिचं देणारच आहे. इंस्टाग्रामचा I D आहे वेलेन्सिया मेकअप आर्टिस्ट, आपली किल्ला बंदरचीच आहे, पण मस्त बघा औरुषी असून असणे मोठे पोरीला भारी सजविलं बघा.
गाईज बघू शकता एकदमच नवीन ना भारी लुक आलाय आणि मला खरंच एक वेगळाच गेटअप आलाय की प्रॉपर टिपिकल कोली झाल्या आणि खूप छान आणि सुंदर अशी दिसते. तर आता ह्या शूट ह्याचं सगळ्याचं गेटअपचं मी शूट करायला चालले. बाय. मला सजविलंय, नॉयला फिरवायला घेतलं कंचे खायला. <laughs> काय माहिती आता अजून होणार त्यांना गल्ल्यांना ते अख्खा गाव फिरवणारच काय आज? काय सांगत काय सांगणार यार, अख्ख्या गावान म्हणा असंच चालविलंय, लोक बघता यार. अरे आवरे जवळ आहे. अच्छा आईला आयलो आम्हाला बोटू दिसते आता लगेच त्याला. नाही समोर बघू शकता बोट ते हाय. काय माहिती आता आम्हाला त्या बोटीत जावायला भेटते का नाही बघूया. शूट ते करायचं भारी. वेलसू आता कोणाला तरी रिक्वेस्ट करून बोट मागवेल ते बरं. आता त्या बोटीनं आम्ही चाललो शूट करायला because Aura getup केला ना, गेटअप माझाच आहे ना. आजूबाजूला आता सगळ्या बोटी जाणार आहे नारली पौर्णिमेच्या, आता सगळ्यांची तयारी चालली ना. आम्ही आता देवपिता या बोटीन चाललो शूटला जाऊया. दादा आम्हाला घेवायला आलाय पण आम्हाला औरे बारक्या बोटीन आलाय ना घेवायला.
ए मी काय सांगते,
गो बोल बोल.
गाईस पोको घाबरा वाटलं या दादा.
घाबरू नको ना. गला घाबरते निकले.
ए बाबा
काय मी तुला असतेच नाही ना, गला घाबरते.
काय नाही नवाच
दादा नको, दादा नको, दादा नको.
घबरी नाही आहे पण.
अरे दादा.
तू नको ना घाबरू.
आयले ते बघ.
आयलो आहे का आता पाचशे. आता एक एक जण असत्याचे चढा बस
कसं आहे तू? मी ड्रेसवर थोडी आव, लुगऱ्यावर आव, काय झालं?
ना असू दे ना. नाही ना, गला घाबरते. उभी रे.
मम्मी.
यावर उभी रे ना मग गुटी शाबास.
अरे अरे अरे
आता त्यावर ये ना, कला घाबरते पण आता
नारली पौर्णिमाचा नारळ मारून मोकल्या जाईल.
आता
एक बोटीनं बीजी आता तिसरे बोटी आता हात दे का नाही नवरा काय चालला?
काय?
अरे नेल्स माझे, नेल्स माझे, नेल्स.
आता
बोटीची कामं चालल्यान.
फोटोज.
बोटीचं नाव आहे देवी.
काय बोटीचं नाव तुमचे? देवपिता बोट.
हा
बोटीची कामं चालल्यान. कवा सुटणार आहे बोट तुमची?
आज
आज सांचे. अच्छा ना, आम्हाला शूटला दिलंय. चला
काय कराय ना, मासे घेऊन येतो मग आम्ही.
भरून या, भरून पकाच मला रा तुम करा. पाया परणी मी येईन सणाला, एक विरेला पाया परणी मी येईन पुनवेची सणाला.
काट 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 काट. गाईज, बल्यावर चालवितो आज मी, पण ही बल्यावाचा ब्रेक गेला, फेल झाले, बल्यावर चालू नाही होई. जाऊ दे आता, लांगेवर लायलं बल्यावर मी वसायचे. आता मी चालवायचो की दूर, आता नुसतं हँडल फिरवून दाखवतो बस तुम्हाला बल्यावाची. गाईज, आता आमचं शूट वगैरे ना झालं. आम्ही नॉर्मलच शूट केलं, जे मेन मेन पाहिजे ते. आणि इकडे पण आता ही बोट जाणार, त्यांची कामं चालले, कारण की मी एक्स्ट्रा शूट करत नाही, मला आवडेच नाही. बाकी माझा लुक तर एक नंबर झालाय. फोटोशूट आम्ही कमीच केलं because काय ना, आपले नॉर्मल जे प्रॉपर पाहिजे ते चार पाच फोटोज काढायचे आणि दोन तीन रील बसते. ओव्हर एक्स्ट्रा करायला मला आवडत नाही. बट लुक एक नंबर झालाय. काहीच मोठे बोटींना भिजून बारकी बोटीन नुसत्या बोटी बोटी कट्टा लायलाय. निंबर लागते बो, ते चष्मा नाही घालू शके मी. आमची वसईची नाक्यावर येशील का, मला होडीन फिरायला नेशील का? बस, आता फोटो घे लवकर, फोटो घे.
लॉक करते ना की.
बाय. ऐला माणूस होता पण बोटीवर आयला ना, आणि मग आम्ही धक्क्यावर राहिलो तवा आयला मला बघायला न.
मी आवाज दिला, सॉरी, माझी
पण कसा पण असू दे, माझं थोडंसं शूट केलं त्याने, कारण की शेवटी पोऱ्या होत्या ते मेकअप आर्टिस्ट होता ना, एवढं शूट नव्हतं तेवढं त्यांनी केलंय.
Vasaykarin baay.
बघू आता कसं केलंय ते. चला, बजायला पक्क केला, ओव्हर नाही करायचा. गाईज, मेकअप फक्त करणं साधन असते, मेकअप केलेला काढणं पण साधं असते.
शी बाटली काय पण जाईल एकदा एकदा.
घे ग तू.
अशी घे बाटली.
गाईज, आता मेकअप रिमूव्ह करायला पण मेकअप आर्टिस्ट बघा पक्कीच आमची. सगळ्यांचं नाही घरी ती, मी आजच घरी लवकर. वसईचा किल्ला बघू शकता. आता लुक बिक झाला, आम्ही चालले आमच्या घरा. मी आलेली सकाळी साडे अकराला, वाजले साडेसहा. Bye bye. आणि माझा लुक कसा वाटला, बॅलन्सियाची मेहनत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.